कोल्हापूर महापालिकेच्या आरोग्य घनकचरा विभागाकडून स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत शहरातील हॉटेल असोसिएशन एक महत्त्वपूर्ण कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. प्रशासक के मंजुलक्ष्मी आणि अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या या बैठकीत हॉटेल व्यावसायिकांना ओला व सुका कचरा स्वतंत्रपणे वर्गीकृत करूनच महापालिकेकडे सोपवण्याचे बंधनकारक निर्देश देण्यात आले. यासोबतच एकल वापराच्या प्लास्टिकचा वापर पूर्णपणे टाळण्याचं आणि प्लास्टिक बंदीच्या नियमांचं काटेकोरपणे पालन करण्याचं आवाहन करण्यात आलं. तसेच कचरा उघड्यावर टाकल्यास दंडात्मक कारवाई होईल असा इशारा देखील देण्यात आला. उपायुक्त परितोष कंकाळ आणि सहाय्यक आयुक्त कृष्णा पाटील यांनी सांडपाणी व्यवस्थापन प्रक्रिया आणि पुनर्वापराच्या आवश्यकतेवरती मार्गदर्शन केलं. व्यावसायिकांना घनकचरा प्रक्रिया व झूम प्रकल्पाला भेट देण्याचं आवाहन केलं. या कार्यशाळेत हॉटेल असोसिएशनचे अध्यक्ष सचिन शानबाग यांनी महापालिकेच्या कचरा संकलन मोहिमेत शंभर टक्के सहकार्याचं आश्वासन दिलं.